हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज स्पेशल काहीतरी नवीनच आहे, ते नक्की तुम्ही बघा. इथे मी मटण आहे, मटणला धना पावडर आणि मटण मसाला आणि चवीनुसार मीठ हे सगळं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद, कारण मी मटण आधी शिजवून घेते, उकडून घेते म्हणजे. इथे कुकरमध्ये मी तेल तापवायला ठेवलं आहे, त्यात मी हे मसाला लावलेलं मटण त्यात ॲड करते आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेते. आता हे मटण फक्त माझ्या माऊसाठी आणि नानांसाठीच आहे. आम माझे आहो आणि मी काही वैशाट खात नाही, आमच्यासाठी वेगळी भाजी बनवणार आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये तेल तापवायला ठेवलं, त्यात हे मसाला लावेल मटण टाकलं. चांगल्यापैकी हलवून घेतलं. त्यानंतर त्यात पाणी ॲड केलं. हे पिवळं आणि खारं जे मटण असतं बघा, म्हणजे शिजवल्यावर खातात ते हे ते मटण आहे. मी त्याच्या तीन शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी कांदे भुजत ठेवलेले आहे, कारण माझ्या सासऱ्यांना काळं मटण आवडतं, जुन्या पद्धतीचं, जे मसाले वगैरे काढून करतात तसं. इथे मी चार कांदे गॅसवर बारीक बारीक कांदे भुजायला ठेवलेले आहे. तोपर्यंत मी इकडं गॅसवर तीन शिट्ट्या होतात कुकरच्या. त्यानंतर मी त्या दोघांसाठीच पीठ मळत आहे, माझ्या मुलीसाठी आणि सासऱ्यांसाठी.
इथं माझं पीठ मळून रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी मटणला कड आणायचं तयारीला लागते. इथं मी मसाला वाटण करायचं आहे. कांद्याचं ते पुढचं असतं ते काढून टाकते मी. वरचे टलफारं पण काढून टाकते. त्यानंतर ते वाटण करून घेते. इथं मटण उकडून तयार आहे. अशा प्रकारे ते शिजून किंवा उकडून तयार आहे. इथे मी नानांसाठी आणि अबोलीसाठी खायला त्यांना दिलेलं आहे. इथं कढईत तेल टाकलं, त्यात दोन पानं टाकले. त्यानंतर मी एकत्रीचं आलं लसूण पेस्ट ती आणलेली आहे, ती त्यात ॲड केली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जेव्हा तो मसाला ग्रेव्ही तयार करतात त्यात आलं लसूण ते घेऊ शकतात. मी माझ्याकडं होतं म्हणून मी वाटणामध्ये फक्त खोबरं आणि कांदा आणि थोडेसे फुटाणे इतकंच घेतलं. ती आल्याची पेस्ट मी तेलात टाकली. अशा प्रकारे परतून घेतलं. त्यानंतर मी वाटण त्यात ॲड केलं. जे मी ते का कांदा भाजलेला होता ते त्यात फुटाणे आणि नारळ ॲड केलं होतं. त्यानंतर मी धना पावडर, मटन मसाला आणि घरातले मसाले, लाल मिरची, हळद, जिरे आणि घरगुती काळा मसाला इत्यादी मसाले त्यात ॲड केले. त्यानंतर मस्तपैकी हलवून घेतलं. जोपर्यंत त्यातून मसाला पूर्ण शिजत नाही तोपर्यंत बारीक गॅसवर मी ठेवलं. त्यानंतर आपण दळलेलं ते मसाला मिक्सरचं भांडं आहे त्यात मी थोडंसं पाणी टाकलं आणि तेच या मसाल्यामध्ये ॲड केलं. अशा प्रकारे मी ते हलवून घेतलं.
त्यानंतर चांगल्या प्रकारे याला उकळी येऊन दिली. जोपर्यंत त्या मसाल्यातून तेल सुटत नाही तोपर्यंत ते शिजून दिलं बारीक गॅसवर. हे अशा प्रकारे ते मस्त शिजून रेडी झालं. त्यानंतर मी ते उकडेल मटण त्यात ॲड केलं. आणि जितकं उकडेल मटाट्याचं मट मटणाचं पाणी होतं मी तितकंच टाकलं. त्यानंतर परत त्यात पाणी ॲड केलं नाही, कारण हे मटण फक्त दोघांसाठीच होतं. इथं मी भात शिजायला ठेवलेला आहे. त्यात मी पानं, जिरे आणि तेल टाकलेलं आहे त्या भातात. इथं मी चपाती रेडी. चपात्या पण मी दोन तीनच केल्या, कारण नानांसाठी आणि अबोलीसाठी स्वयंपाक केला होता आज. आहोंनी माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी बाहेरूनच भाजी आणली होती. अशा प्रकारे चपाती माझी फुगलेली आहे. तुम्हाला माझ्या चपातीची रेसिपी लागत असेल तर कमेंटमध्ये सांगा, ती पण मी तुमच्यासाठी एक ब्लॉग करून नक्की दाखवेन का चपाती कशी फुगते. अशा प्रकारे माझी चपाती रेडी झालेली आहे. त्यानंतर इथं माझा भात पण रेडी झालेला आहे. त्यानंतर मी आता ताट करायला घेते. इथे चपाती, भात, मटण, कांदा आणि कोबीचा कांदा. कसं आहे मग मटण नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. ही आमच्या आहोंनी आणलेली बाहेरून सोयाबीन सोयाबीन चिली. बाय.